जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आनंदनगर सादर करत आहे इयत्ता दुसरीची गवताचं पातं कविता. गवताचं पातं वाऱ्यावर डोलतं, डोलताना म्हणतं खेळायला चला. झऱ्यातलं पाणी खळाखळा हसतं, हसताना म्हणतं पळायला चला. निळं निळं पाखरू आंब्यावर गातं, गाताना म्हणतं नाचायला चला, नाचायला चला. झिम्मड पावसात गारांची बरसात, बरसात म्हणते वेचायला चला, वेचायला चला. छोटासा मोती लपाछपी खेळतो, खेळताना म्हणतो शिवायला चला. मनीचं पिल्लू पायाशी लोळतं, लोळताना म्हणतं जेवायला चला. धन्यवाद.